नमस्कार, मी bapu gaikwad, ignite academy या प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. MPSCची 2024ची जाहिरात जी डिसेंबरमध्ये आली होती, 29 डिसेंबर 2023ला, त्यानंतर मध्यंतरी अपडेट आलं होतं फेब्रुवारीमध्ये SEBCचा. त्यानंतर MPSCच्या काही जागा येणं अपेक्षित होत्या, त्या जागांचं मागणीपत्र सुद्धा MPSCकडे आलं होतं. आणि आता नव्याने जर बघितलं तर MPSCने आता SEBC आरक्षण गृहीत धरून त्या त्या डिपार्टमेंटकडनं किंवा सरकारकडनं नव्याने ही जाहिरातीची मागणी केली होती. ही सगळी मागणी MPSCकडे आलेली आहे आणि MPSCने आता अपडेट दिलेली आहे, ज्या अपडेटमध्ये SEBC संवर्गातून तुम्ही फॉर्म भरू शकता. आता SEBC मधनं फॉर्म जर तुम्ही भरू शकत असाल तर त्याबद्दलचे काही प्रश्न आहेत, जसं की SEBC प्रमाणपत्र कुणासाठी लागू आहे, कधीच हवं SEBC प्रमाणपत्र ह्या ॲडसाठी, व्हॅलिडिटी कधीपर्यंतची असणार आहे आणि नॉन क्रिमिनल लागणार का, या संदर्भात सगळी माहिती त्यांनी या नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तत्पूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या एक्झामसाठी फॉर्म भरला असेल किंवा भरणार असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर ignite academy ची ही बॅच लॉन्च झालेली आहे. बघा, 2 महिने कालावधी 6 जुलैला तुमची एक्झाम होणार आहे. आत्तापासून साधारणतः 2 महिने तुमच्या हातात आहे. सो जे विद्यार्थ्यांनी ऑलरेडी अभ्यास केला असेल, अभ्यास करत असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक ही बॅच अत्यंत उपयोगी ठरणार आहे, ज्या बॅचमधून तुम्हाला त्या त्या विषयाचे प्रॉपर टॉपिक वाईज लेक्चर इथे अवेलेबल आहे. तुम्हाला जर एखादा विषय, एखादा सब्जेक्ट जर अवघड जात असेल तर डायरेक्ट त्या सब्जेक्टला जाऊन तुम्ही ते व्हिडिओ, ते लेक्चर तुम्ही बघू शकता. ही रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे फक्त 5999 प्लस GST मध्ये. आत्ताच ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. त्याचप्रमाणे नव्याने कंबाईनची जाहिरात सुद्धा येणार आहे, त्या संदर्भात आपण बॅच लॉन्च केलेली आहे, 3.0 ची बॅच आहे. या संदर्भात काही प्रश्न असतील तर या खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्टली परचेस करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तुम्ही बघितलं 8 मेला ही नवीन आलेली अपडेट आहे. ह्या अपडेटमध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमची एक्झाम होणार आहे 6 जुलै 2024ला. आणि नव्याने जाहिरात बघितली तर मागणी पत्र आहे 524 पदांचं. यामध्ये मग SEBC जर तुम्ही प्रवर्गातनं फॉर्म भरणार असाल तर कुणासाठी लागू आहे, पहिले तर हे लक्षात घ्या की SEBC हे सर्टिफिकेट ओपन मधल्या मराठा विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. आणि आपल्याला माहिती की या संदर्भात मराठा आरक्षण संदर्भात लागू तर केलं आहे, पण याच्यावरती याचिका पण पडलेली आहे. ती याचिका गृहीत धरून अंतिम त्या याचिकेचा अंतिम निर्णय गृहीत धरूनच तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे, बरोबर. दुसरा मुद्दा, SEBC open मराठ्यांसाठी असेल तर हे कधीपर्यंतच हवं, तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी आहे, आत्ता जी डेट आली बघा, आत्ताची फॉर्म भरण्याची लास्ट डेट जर बघितली तर ती आहे 24 मे पर्यंत, 24 मे 2024 पर्यंत. म्हणजे तुम्ही पहिले SEBC certificate काढायचं आहे आणि मग फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरत असताना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा अगदी 24 तारखेला तुम्ही फॉर्म भरू शकता, पण त्याच्या अगोदर तुम्हाला हे सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. शेवटची डेट ही आहे. याची व्हॅलिडिटी जर आपण बघितली त्याची व्हॅलिडिटी फक्त किती वर्ष असते, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असते. एक वर्षाने परत तुम्हाला SEBC certificate काढावं लागतं, करेक्ट. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला नॉन क्रिमिनल इथे कंपल्सरी त्यांनी सांगितलंय. नॉन क्रिमिनल लागणार आहे का? येस, लागणार आहे. SEBC ला नॉन क्रिमिनल लागतं, कारण SEBC म्हटलं तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहात. सो तुम्हाला जर तुमचं आर्थिकदृष्ट्या तुम्ही जर सबल असाल, आर्थिकदृष्ट्या तुम्ही जर सक्षम असाल तर तुम्हाला हे आरक्षण मिळणार नाहीये, म्हणून इथे NCL लागणार आहे. मग NCL कधीपर्यंत हवं? आता ही ॲड जर बघितली तर ही ॲड कधी आली होती? डिसेंबर 23 मध्ये आली. आणि आता हे अपडेट आपण जर बघितलं तर हे कधी आलंय? मे 2024 मध्ये आलाय. मग तुम्हाला दोघांपैकी कोणत्याही एका वर्षातलं, म्हणजेच इथे लागू होतं 2023 आणि 24 मधलं NCL आणि इथे लागू होतं 2024 आणि 25 मधलं, म्हणजे ह्या दोन्ही वर्षांपैकी कोणत्याही इकॉनॉमिकल इयरचं NCL तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, ह्या वर्षातलं पण चालेल, ह्या वर्षातलं पण चालेल. तुमच्याकडे ऑलरेडी पाठीमागच्या वर्षातलं असेल तर काढायची गरज नाही, नसेल तुम्ही काढणार असाल तर मागचं मिळणारच नाही, तुम्ही ह्या वर्षाचं काढून घ्या आणि मग फॉर्म भरा. SEBC भरत असताना SEBC अंतर्गत तुम्ही जर फॉर्म भरणार असाल दोन गोष्टी लागणार आहे. SEBC certificate लागणार आहे जे की ह्या वर्षासाठी लागू असणार आहे, मागचं चालणार नाही. दुसरं नॉन क्रिमिनल मागच्या वर्षातलं पण चालेल किंवा ह्या वर्षातलं चालेल, किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी नॉन क्रिमिनल आहे जे पुढच्या काही वर्षापर्यंत व्हॅलिड आहे, 2 वर्ष 3 वर्ष 1 वर्ष व्हॅलिड असतं, त्या वर्षात जर हे वर्ष येत असेल, ह्या दोघांपैकी एक वर्ष जरी येत असेल तरी सुद्धा तुम्हाला ते NCL चालणार आहे. सो हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. 22 वेगवेगळ्या संवर्गांसाठीची ही जाहिरात आहे आणि जाहिरातीच्या अनुषंगाने आता 24 मे पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. बघा, 9 मे पासून 24 मे पर्यंत, म्हणून 24 मे पर्यंत तुमच्याकडे NCL किंवा NCL आणि SEBC certificate असणं गरजेचं आहे. याच्यात अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, याच्या अगेन्स्ट पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो की ignite academy तुमच्यासाठी स्पेशल बॅच आपण लॉन्च केली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे लेक्चर रेकॉर्डेड आहे. तुम्हाला जो सब्जेक्ट अवघड वाटतो डायरेक्ट तिथे जाऊन ते लेक्चर तुम्ही बघू शकता. फक्त 5999 प्लस GST मध्ये ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करा. सेम कंबाईनची बॅच सुद्धा आपण लॉन्च केली आहे, त्या संदर्भात काही प्रश्न असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करत चला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.